अबोली या मालिकेच्या चार मार्चच्या भागामध्ये मनवा आता कॉन्स्टेबलला आपल्या इकडे बोलवते. ओ ताई, या जेलमध्ये काही वॉशरूमची सोय वगैरे पण नाही आहे हो, काहीतरी करा ना, म्हणजे मला वॉशरूमला वगैरे जायचं आहे. मग आता ती कॉन्स्टेबल मनवाला बाहेर काढते आणि तिला वॉशरूमसाठी बाहेर घेऊन जात असते. त्यावेळेला मनवा म्हणते, काय झालं? मी ऐकलं की अबोली मॅडमचं बाळ गेलं का? म्हणजे त्यांना कोणत्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं आहे? यावरती आता मात्र ती कॉन्स्टेबल म्हणते, अबोली मॅडम खूप चांगले आहेत, म्हणजे तू हे सगळं केलंस ना, तुझ्यामुळे हे सगळं घडलं ना? मनवा म्हणते, नाही हो, मलासुद्धा असं काही करायचं नव्हतं, पण ना अबोली मॅडमना कोणत्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं आहे? त्या मिठीबाई हॉस्पिटलमध्ये का? यावरती कॉन्स्टेबल म्हणते, नाही, त्यांना ना विरारच्या सिटी हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. मनवा म्हणते, खरंच त्यांच्यासोबत खूप वाईट झालं बरं का. असं म्हणत मनवा त्या कॉन्स्टेबलला धक्का देते आणि तिकडून पळून जाते. ती आता पकडा पकडा असं म्हणतच तिथे असते, पण तोपर्यंत मनवा पळून गेलेली असते. इकडे तोपर्यंत अंकुश अबोलीची वेणी घालून देत असतो. अंकुश अबोलीची वेणी घालत असतो आणि त्यावेळेला अबोली म्हणते, सर आपल्याला मुलगी झाली ना तर तुम्हीच तिचे केस बांधायचे बरं का. या सगळ्यामध्ये अंकुशला खूप वाईट वाटतं, म्हणजे अबोलीच्या मनावरती झालेला हा आघात आता अंकुशला बघवत नसतो. अबोलीची अवस्था अंकुशला बघवत नसते, तो खूप अस्वस्थ असतो. आणि त्यावेळेला अबोली म्हणते, सर काय झालं? तुम्हीच वेणी घालायची बरं का आपल्या मुलीची. अंकुश उठतो, अबोलीची वेणी घालून देतो. त्याच वेळेला अंकुशला पोलीस स्टेशनमधून कॉल आलेला असतो की मनवा पळाले. मग ताबडतोब अंकुश आता पोलीस स्टेशनला जायला निघतो. अबोली म्हणते, सर काय झालं? यावरती अंकुश म्हणतो, काही नाही, मी आलो. तोपर्यंत मनवा आता हॉस्पिटलमध्ये येऊन दाखल होते. अबोलीला सगळं सत्य सांगायचं म्हणून अबोलीचा वॉर्ड शोधत असते. तोपर्यंत अंकुश आता इकडे पोलीस स्टेशनला येतो. पोलीस स्टेशनला आल्यावरती अंकुश म्हणतो, कसं काय घडलं, काय झालं? असं म्हणत अंकुश आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं विचारत असताना ती बाई घडलेला प्रकार सांगते. त्यावेळेला अंकुश म्हणतो, तुम्ही सांगितलं का तिला, म्हणजे अबोलीला कोणत्या हॉस्पिटलमध्ये ठेवले ते? यावरती बाई म्हणते, हो, बोलता बोलता मी तिला बोलून गेले होते. मग मात्र अंकुश चिडतो आणि तुम्ही असं कसं सांगितलं तिला, असं म्हणत अंकुश त्यांना आता जाब विचारतो. त्यावरती ती बाई सांगते, काही नाही, तिने आम्हाला विचारलं की अबोली मॅडमना कुठे ठेवले म्हणून सांगितलं. अंकुशला कळतं की ही बहुतेक ही बहुतेक गेलेली असणार हॉस्पिटल. मग अंकुश हॉस्पिटलला कॉल करतो आणि अबोलीच्या वॉर्डमध्ये कुणीही जाता कामा नये असं त्यांना सांगत असतो. पण तोपर्यंत तोपर्यंत मनवा ऑलरेडी अबोलीच्या वॉर्डमध्ये पोहोचलेली असते. अबोलीच्या वॉर्डमध्ये मनवा पोहोचते आणि ती आता दार लावून घेते. तोपर्यंत अंकुश फोनवरती बोलतच असतो. अंकुश बोलत असतो आणि त्याने इन्स्ट्रक्शन दिल्याप्रमाणे सगळेजण मनवाला अडवायला जातात, पण तोपर्यंत अबोलीच्या वॉर्डमधलं दार आतून बंद झालेलं असतं.
आता मात्र मनवा येते आणि ती अबोलीकडे पाहते. अबोली म्हणते, बरं झालं नर्स तुम्ही आलात, मला डॉक्टरांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तितक्यात आपला मास्क काढत मनवा म्हणते, काय कसं वाटतंय? म्हणजे आता मी माझा बदला पूर्ण केला, म्हणजे मी आता उघडपणे सांगू शकते की हो, मीच मीच तुझं घर जाळलं, मीच तुझं घर जाळलं, तुला रस्त्यावरती आणलं, धुळधाण केली मी सगळ्याची. असं म्हणत मनवा आता मीच सगळं केलं हे कबूल करते आणि म्हणते, तू मा म्हणजे तुमच्या शिंदे कुटुंबाने माझ्या आईला माझ्यापासून दूर केलं ना, मी त्याचा बदला पूर्ण केला आहे. अबोली म्हणते, म्हणजे काय केलंस तू, काय म्हणायचं आहे तुला मनवा? मनवा सांगते, म्हणजे तुम्ही माझ्या आईला माझ्यापासून दूर केलं, मी तुझं बाळ तुझ्यापासून दूर केलं. अबोली म्हणते, खोटं बोलतेस तू. मनवा सांगते, हे सत्य आहे, आता तुझं बाळ नाही आहे, हे सत्य लवकरात लवकर एक्सेप्ट कर. असं म्हणत मनवा आता अबोलीला जे सांगायचं नाही तेच सांगून बसते. अबोली हादरते. तोपर्यंत धावत पळत अंकुश कॉन्स्टेबलला घेऊन आता तिकडे पोहोचतो. दार उघड मनवा, दार उघड असं म्हणत अंकुश दार वाजवायला लागतो. त्यावरती मनवा म्हणते, बघितलंस तुझ्या नवऱ्याला तुझी किती काळजी आहे ते, आला जरा काय तुला झालं की धावत पळत हा आलाच पाहिजे, पण माझ्या आईला माझ्या आईला तुम्ही रस्त्यावरती टाकलं. यावरती अबोली म्हणते, खोटं आहे हे सगळं, माझं बाळ जिवंत आहे. मनवा म्हणते, तुला ना सगळ्यांनी खोटं सांगितलंय, पण मीच एकटी आहे जी तुला खरं सांगायला आले होते, कळतंय का? असं म्हटल्यावर आता मात्र इकडे अबोली म्हणते, तू खोटं सांगू नकोस. मनवा सांगते, मी खोटं बोलत नाहीये, मी खरं तेच सांगते. अबोली म्हणते, नाही हे खोटं आहे. मनवा सांगते, उलट मी तुझी तुझी ना कान उघडणी केलेली आहे, उलट मी तुला सगळं सत्य सांगितलेलं आहे. त्यावरती अंकुश आता दार उघडतो आणि आतमध्ये येतो आणि सांगतो, हिला अटक करा. आणि आता मनवाला अटक करून कॉन्स्टेबल घेऊन जातात. तो प्रमाणे आता मात्र मनवा सांगत असते, अबोली मी तुला सत्य सांगितलंय, तुझं बाळ या जगात नाही, आता आपला हिशोब पूर्ण झालेला आहे. तुम्ही माझ्या आईला माझ्यापासून हिरावून घेतलं, मी तुझ्या बाळाला तुमच्यापासून हिरावून घेतलंय, आपला न आपला पूर्णपणे हिशोब झालेला आहे. त्यावरती अंकुश म्हणतो, घेऊन जा हिला. आता मात्र मनवाला जरी घेऊन गेले तरी अबोली अबोली पूर्णपणे हतबल झालेली असते. अबोलीला कोणतीही गोष्ट काहीच कळत नसते. अबोली उठते आणि त्याच वेळेला अंकुश आता अबोलीच्या मागे येतो आणि अबोली अबोली काय झालं तुला असं म्हणत अबोलीच्या जवळ येतो. तू त्या मनवाचा अजिबात विचार करू नकोस, हे बघ तू शांत राहा बरं, तुझी तब्येत सांभाळ असं म्हणत अबोलीला आता शांत करत असतो. तोपर्यंत इकडे आता क्रिशच्या भेटायला राघू आणि रमा येते. राघू रमाला क्रिश म्हणतो, काय झालं, तुम्ही इथे का आलात आई? राघू तुम्ही इकडे का आलेला आहात? यावरती रमा सांगते, कसं आहे ना, हे बघ मी मनवाला भेटायला आले, मला मनवाशी बोलायचं आहे. आणि ती मनवाकडे येते. त्यावेळेला मनवा म्हणते, काय काकी आज माझी कशी काय तुला आठवण आली? यावरती रमा म्हणते, तुझ्या इतकी नीच मुलगी, तुझ्या इतकी नीच मुलगी मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिली नाही. अगं त्या अबोलीने तुझ्यासाठी काय नाही केलं, अबोलीने तुझ्यासाठी सर्वस्वपणाला लावलं, तुझ्यासाठी अबोली झटली, सगळ्यांशी वाकडं घेतलं, पण तू तू आमचं घर जाळलंस. अगं इतका कसला तुझ्या अंगामध्ये आतताईपणा भरलेला आहे. म्हणजे मला असं वाटत होतं परिस्थितीमुळे तू अशी घडलेस, पण नाही, तू मुळातच कपटी आहेस. यावरती मनवा म्हणते, बोलायला काय जातंय तुला, तुम्ही एका सुरक्षित घरामध्ये तुमचं आयुष्य पूर्ण काढलं. माझ्या आईने मातीचं तारुण्य रस्त्यावरती काढलं, त्यामुळे माझ्यावरती ही वेळ आली. तुम्ही शिंदे आम्हाला उद्ध्वस्त केलं असं म्हणत असताना राघू म्हणते वहिनीने तिचं बाळ गमावलं, या सगळ्यामध्ये तू तिला त्रास दिलास. यावरती मनवा म्हणते तुम्हाला काय कळणार, शिंदेंनी माझ्यासोबत जे केलं त्याचा मी बदला घेतला. यावरती रमा चिडते आणि काय सारखं शिंदे शिंदे शिंदे, शिंदेंनी हे केलं शिंदेंनी ते केलं, पण या सगळ्यामध्ये शिंदेंच्या मनाला पण किती त्रास होतोय हे तू बघतेस का? मनवा सांगते नाही, मला फक्त माझा बदला हवा होता, तो बदला मी घेतलाय, मला बाकी कोणाशी काही देणं घेणं नाही. असं म्हणत मनवा आता मात्र खूप चिडलेली असते आणि ती या सगळ्यावरती आपला राग व्यक्त करते. रमा तिला खूप काही बोलते. राघू सांगते आई काही उपयोग नाही आहे, पालथ्या गड्यावरती पाणी पडणार आहे, आपण इथून निघूया. असं म्हणत आता रमाला राघू तिकडून घेऊन जाते, कारण मनवाला बोलण्यामध्ये तसा काही पॉइंटच उरलेला नसतो. तोपर्यंत इकडे आता अंकुश सांगत असतो अबोली अबोली ऐक ना मी काय सांगतोय ते. पण अबोली अंकुशचं काही ऐकून घेत नाही. माझं बाळ गेलं, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात, खबरदार मला हात लावलात तर माझ्याशी बोलूसुद्धा नका असं म्हणत अबोली चिडलेली असते. ती अंकुशवरती राग काढते. अंकुशला म्हणते सर तुम्ही का खोटं बोललात, का असे वागलात असं म्हणत अबोली आता अंकुशवरती चिडते. तितक्यात प्रिन्स येतो आणि अबोली ताई तुला कळतंय का, अगं तुझ्या इतकाच त्रास हा त्यांना होतोय. त्यांना सुद्धा ज्या वेळेला कळलं की त्यांनी त्यांचं बाळ गमावलंय तेव्हा त्यांना सुद्धा तितकाच त्रास झाला होता. पण तुला त्रास होऊ नये, डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुला त्रास होऊ नये म्हणून ते असं वागतायत. त्यांना सुद्धा तितकाच त्रास झाला जितका तुला त्रास, तू त्यांची सुद्धा बाजू समजून घे ना. मग अबोली रडायला लागते. माझं बाळ माझं बाळ गमावलं मी, माझं बाळ गमावलं असं म्हणत अबोली जोरजोरात रडायला लागते आणि आता आपल्या पोटाला हात लावते. अबोलीवरती झालेला हा आघात मोठा असला आणि तरी मनवाने अचानक पेन केलेला हे आघात जास्त मोठा असतो. अबोली या सगळ्यामध्ये हादरून जाते. अंकुश तिला सावरत असतो. अबोली शांत बस, शांत बस, सगळं काही ठीक होईल. आता तुला आपल्या घरच्यांच्यासाठी जगायला पाहिजे, त्यांच्यासाठी तुला रडणं थांबवायला पाहिजे, कारण आता तू जर अशी रडत बसतील तर रमा आणि राघू या दोघींनी कुणाकडे पाहायचं? त्या दोघींसाठी तुला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, आपल्या घरासाठी तुला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. अबोली म्हणते सर सर माझं घर कसं आहे, मला आत्ताच्या आत्ता माझ्या घरी घेऊन चला. अबोली अबोली म्हणते सर मला माझ्या घरी घेऊन चला, माझ्या घरी घेऊन चला आणि त्यामुळे मला ना बरं वाटेल, मला इथे बरं वाटत नाही आहे, आत्ताच्या आत्ता आपण इथून निघून जाऊया. अंकुश म्हणतो हो अबोली थांब. अबोली म्हणते नाही सर माझ्या घराला पण काही झालंय का असं म्हणत अबोली आता अंकुशला हट्ट करते की मला माझ्या घरी घेऊन चला. पण अंकुश तिला घरी पण नेऊ शकत नसतो, कारण या सगळ्यामध्ये अबोलीला आता मात्र घराबद्दल समजलं तर अबोली काय विचार करेल हा सुद्धा अंकुशला प्रश्न पडलेला असतो. अंकुश तिला मिठीत घेतो आणि शांत करतो.
फायनली अबोलीला घरी नेल्याशिवाय अंकुशकडे पर्याय नसतो. माझं बाळ, माझं बाळ असं करत अबोलीची अवस्था आता खूप भयानक झालेली असते. या सगळ्यामुळे आता मात्र अंकुशला अबोलीला घरी नेणं हे धोकादायक वाटत असलं तरी अबोलीला घरी जायचंच असतं. फायनली अंकुश अबोली घरी येतात. घरी आल्यावरती अबोलीच्या जळालेल्या घरासमोर एक कागद लावलेला असतो आणि तो कागद अबोली आता बाजूला काढते आणि घरात एंट्री करते. घरामध्ये राख रांगोळीशिवाय दुसरं काहीही नसतं. अंकुश आता मात्र हे सगळं बघत बसतो. पाळणा जळलेला असतो, सगळी खेळणी जळलेली असतात. अबोली हे सगळं पाहत बसते आणि त्याच वेळेला अबोली शपथ घेते, मनवा तू माझं घर, माझं बाळ उद्ध्वस्त केलंस, या अपमानाचा मी बदला घेणार. आत्तापर्यंत माझं चांगलं रूप तू पाहिलंस, पण आता आता या अबोलीचं विचित्र रूप तू बघशील. तुला मी असा धडा शिकवेन ना मनवा, माझ्या मेलेल्या बाळाची शपथ घेऊन सांगते, आता ही अबोली तुला धडा शिकवणार. असं म्हणत आता अबोली खूप मोठी प्रतिज्ञा करते मनवाला धडा शिकवण्याची. अबोली नक्की काय करणार, मनवाला धडा कसा शिकवणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.